तुम्ही पाहता ABP MAJHA आणि आता एक दुःखद आणि धक्कादायक बातमी आहे. टाटा फायनान्सचे माजी व्यवस्थापकीय संचालक दिलीप पेंडसे यांनी गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. पत्रकार संजय जोग सध्या आपल्यासोबत आहेत. जोग सर, नेमकं यामागचं कारण कळलेलं आहे का? ही घटना कधीची आहे?
नाही, आता ज्या पद्धतीने हे जे आता माहिती येते तर त्यानुसार आता कारण हा अख्खा इन्सिडेंट म्हणजे ते ज्या टाटा फायनान्समध्ये होते त्याच्यामध्ये लॉस झाल्यानंतर जे सगळा जो प्रकार झाला तर मी जवळ नाही कव्हर केलेलं आहे 2001 2002 नंतर. त्यामुळे जेव्हा खरं तर बातमी आली तेव्हा पडताळण्याचा प्रयत्न केला तर अजूनही पोलिसांकडनं जी माहिती येते ते अजूनही त्यांनी आत्महत्या केल्याचं सकृत दर्शनी येत आहे. पण कारण काय हे अजून काही सांगितलेलं नाही.
बर
आणि त्या संदर्भात आता पोलिसांनी म्हणजे माटुंगा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी या संदर्भातली आता जी काही जी केस आहे ती रजिस्टर केलेली आहे.
बर
मला असं वाटतं नम्रता याच्या पलीकडे जाऊन आपण बघितलं पाहिजे, म्हणजे या आत्ताच्या या स्पर्धात्मक युगात ज्यामध्ये कॉर्पोरेट जी रायव्हलरी आणि कॉर्पोरेटमध्ये असणारं कॉम्पिटिशनचं जे आता एक जबरदस्त एक अधोरेखित महत्व आहे, मला असं वाटतं त्या सर्व युगामध्ये दिलीप पेंडसेंनी जेव्हा त्यांच्या करिअरची सुरुवात केली आणि ज्या पद्धतीने त्यांचा जो शेवट झाला तो खरं जर म्हटलं तर it's one of the major tragedies in the Indian corporate world.
हम्म हम्म हम्म
दोन गोष्टी मला महत्वाच्या वाटतात, म्हणजे त्याच्यात मेरिटमध्ये मला जायचं कारणही नाही, पण एका फायनान्स कंपनी तिथे मॅनेजिंग डिरेक्टर होते, ज्या फायनान्स कंपनीला नावारूपाला आणण्यात त्यांचा डेफिनेटली वाटा होता.
हो हम्म
पण त्या कॉर्पोरेट याच्यामध्ये जेव्हा एखादा अप्स अँड डाऊन्स येतं, जे आपले जे बाजार आहेत त्यामधले जे असणारे जे दोलामान परिस्थिती होते किंवा त्यातले जे काय आपण म्हणतो स्लोडाऊन येतं किंवा एकदम त्याच्या म्हणजे जी उफळी मारतात तसे जे होतात त्यामध्ये ह्याच्यातनं काही झालं असेल का, तर तो मुद्दा इन्व्हेस्टिगेशनचा आहे.
हम्म
पण अशा एका पर्टिक्युलर फेजमध्ये दिलीप पेंडसेंच्या वर जेव्हा ही टाटा फायनान्स कंपनी लॉसमध्ये गेली 2001 साली, तर 2002 साली त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला, त्यानंतर त्यांना तुरुंगवास झाला, त्यानंतर ते त्याच्यातनं बाहेर आले आणि अशी एक आशा होती की ते आता याच्यातनं पूर्णपणे बाहेर येतील.
हम्म हम्म
पण त्याच वेळेला <coughs> सेबीनेही त्यांच्या विरुद्ध ऍक्शन इनिशिएट केली, त्यांना 2009 मध्ये त्या संदर्भात नोटीस पाठवली, 2012 मध्ये त्याचे आदेश कार्यान्वित केले किंवा जारी केले आपण म्हणतो, आणि त्यांना राईट टू रिप्लायची संधी दिली.
बर हम्म बर हम्म
या सर्व स्थितीतनं हे झाल्यानंतर he was found to be दोषी, म्हणजे त्याला म्हणतात कॉर्पोरेट एंटिटीमध्ये की त्यांनी कुठला तरी बोनाफाईड इंटेन्शन मध्ये का मालाफाईड इंटेन्शन मध्ये काही गुन्हा केलाय का, तर तो गुन्हा सकृत दर्शनी कुठेतरी दिसतोय, अशा प्रकारचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला.
हम्म
त्यानंतर पूर्णतः संबंध या कॉर्पोरेट विश्वासनं बाहेर जाऊन आपलं स्वतःच एक आयुष्य जगत होते. आजही जी राहतात त्याच्या खाली त्यांचं कार्यालय आहे, तिथेच त्यांनी आता आत्महत्या केल्याचं सकृत दर्शनी येत आहे. मला असं वाटतं नम्रता, दोनच गोष्टी येतील, पोलीस काय जे इन्व्हेस्टिगेशन ते करतील, काय जे आउटकम येईल ते बाहेर येईल. पण मला अजूनही असं वाटतं की म्हणजे अजूनही आपण जे बॉलिवूडचे जे म्हणजे मार्केटमधले असे रिलेटेड झालेले एकदम तुफान असे जे त्या प्रकारचे आपण जेव्हा फिल्म्स बघतो, मला नाही की त्या फिल्मची आठवण करून देणारी आहे. आणि दुसरं म्हणजे एका वेळेला जी टफ कॉम्पिटिशन मध्ये आहे, दुसऱ्या बाजूला भारत हा is becoming a trillion dollar company, I mean in fact देश, आणि तो कुठेतरी या स्पर्धात्मक युगामध्ये अमेरिका, जर्मनी, जपान यांच्या यादीच्या वरही जाऊ पोचतोय, चायना त्याला कॉम्पिटिशन होते.
नाही, नक्कीच नक्कीच
अशा वेळेला जर का अशा पद्धतीने जे हे आत्महत्येचा होत असेल तर मला असं वाटतं या अख्ख्या कॉर्पोरेट वर्ल्डला कुठेतरी एक चिंतेची बाब.
नक्कीच कॉर्पोरेट जगाचं खूप मोठं नुकसान आहे, त्यांच्यासाठी कुठेतरी विचार करणारी, आत्मपरीक्षण करायला लावणारी घटना आहे. धन्यवाद जोग सर तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आणि दिलीप पेंडसे यांचा आपण अल्प परिचय करून घेऊया. पेंडसे हे टाटा फायनान्सचे व्यवस्थापकीय संचालक होते. 2001 मध्ये टाटा तोट्यात असताना टाटा समूहाने त्यांच्यावर कारवाई केली होती. पेंडसे यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्यानंतर त्यांना तुरुंगातही जावं लागलं होतं.